एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना गायीला राज्यमातेचा दर्जा देण्यात आला. डोक्यावर राज्यमातेचा मुकुट असला तरी सर्वत्र या राजमातेला पोषणासाठी प्लॅस्टिक कचऱ्यावर अवलंबून राहावे लागत असल्याचे विदारक चित्र समोर आले आहे. महाड शहरात कचरा गोळा करण्यासाठी नियमितपणे घंटागाडी फिरत असते. ओला आणि सुका कचरा वेगळा करून घंटागाडीत देण्याचे आवाहन नगरपालिका प्रशासनाकडून केले जाते. या घंटागाडीत कचरा टाकण्याकडे अनेक नागरिकांकडून टाळाटाळ केली जाते. महाड येथील गांधारी नाका परिसरात मोठ्या प्रमाणावर नागरिकांकडून कचरा टाकला जातो. या परिसरात भटक्या गायी मोठ्या प्रमाणावर हा कचरा खाण्यासाठी येत असतात. या कचऱ्यात प्लास्टिक कचऱ्याचे प्रमाण मोठे असते. गायींकडून हा प्लास्टिक कचरा देखील खाल्ला जातो. प्लास्टिकचे विघटन होत नाही, त्यामुळे गायींच्या पोटात तो पचत नाही. तो पोटात तसाच साठून राहतो. त्याचा गायींच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊन गायींचा मृत्यू होतो. केवळ गांधारी नाका परिसरच नाही तर महाड स्मशानभूमी, काकरतळे मैदान, त्याचप्रमाणे शहरातील मोकळ्या जागांवर अशी अनधिकृत डम्पिंग ग्राउंड तयार झालेली आहेत. नागरिक येथे बिनदिक्कत कचरा टाकतात. अन्नाच्या शोधात असलेल्या भटक्या जनावरांचा घोळकाच तेथे असतो. वास्तविक नगरपालिका प्रशासनाने प्लास्टिक वापरावर आणि सार्वजनिक मोकळ्या जागांवर कचरा टाकण्यास मनाई केली आहे. त्यासाठी दंडात्मक कारवाईची तरतूद देखील केली आहे. मात्र ही कारवाई करण्याकडेच दुर्लक्ष झाल्याने गायी गुरांसह अन्य जनावरांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत प्रशासन उदासीन असल्यामुळे पर्यावरण प्रेमींमध्ये नाराजी व्यक्त होत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.